सोलापूर महापालिका बोगस बांधकाम परवाने प्रकरणातील तिघांचा अटकपूर्व जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळला.
बोगस बांधकाम परवाने प्रकरणातील निवृत्त अभियंता श्रीकांत खानापुरे आणि निवृत्त लिपिक आनंद क्षीरसागर यांचा अटकपूर्व जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयानं बुधवारी फेटाळला. दरम्यान निवृत्त सहाय्यक अभियंता झाकीर हुसेन नाईकवाडी आणि शिवशंकर घाटे यांनी अर्ज मागे घेतला. महापालिका बांधकाम विभागातील शहाण्णव बोगस बांधकाम परवाने खटल्यात जिल्हा सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर त्यांनी उच्च न्यायालयात अर्ज केला होता. बांधकाम विभागात कार्यरत नसताना बांधकाम परवाने दिल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. न्यायालयात आरोपींतर्फे advocate Jaydeep Mane, advocate Prashant Navgire, advocate Amol Hugge यांनी काम पाहिलं. बोगस बांधकाम प्रकरणी खानापुरे आणि क्षीरसागर यांना आता सर्वोच्च न्यायालयात धाव घ्यावी लागेल, अन्यथा पोलिसांपुढं शरणागती पत्करावी लागेल.